नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा. कारण मित्रांनो, आपलं आयुष्य खूप सुंदर आहे आणि येणारा प्रत्येक दिवस हा जास्तीत जास्त सुखी आनंदी कसा जाईल असा निश्चितपणे आपण विचार करूया आणि आपलं दैनंदिन आयुष्य खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीनं जगायला शिकूया. कारण जर आपण वाईट विचार मनामध्ये केला तर निश्चितपणे मित्रांनो त्या दिवसाचाही आनंद मिळत नाही आणि आपल्या जीवनाचाही आनंद मिळत नाही. त्याच्यासाठी आपली विचारधारा थोडीशी बदलली पाहिजे. कारण मित्रांनो कसं होतं, जर विचार चांगला असेल तर चांगलं होतं, जर विचार वाईट असेल तर वाईटच होतं. याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. एकदा यमराज निघाले, त्यांचं जे ठरलेलं टायमिंग असतं की कुठल्या माणसाचा आज शेवट आहे, कुठल्या माणसाला आता त्यांच्या दरबारामध्ये घेऊन जायचं आहे. अशाच एका माणसाचा शेवट ठरलेला होता आणि त्याला घ्यायला यमराज ज्यावेळी गेले तो माणूस समोर दिसला. समोर दिसल्यानंतर त्यानं यमराजाला ओळखलं नाही, त्याच्या लक्षात आलं नाही की ही व्यक्ती कोण आहे. त्याच्यामुळं तो त्याच्या त्याच्या नादात होता. तेवढ्यात यमराज त्याच्याजवळ गेले आणि त्याला सांगितलं की मी यमराज आहे, तुझी वेळ संपली आहे आणि तुला घ्यायला आलो आहे, पण मला ताण लागली आहे खूप, त्याच्यामुळं मला थोडं पहिलं पाणी प्यायला दे. पाणी प्यायला दिलं त्या माणसानं आणि पाणी प्यायल्यानंतर यमराज खुश झाला आणि खुश होऊन त्यानं सांगितलं की तू मला पाणी पाजल्याबद्दल मी तुला एक 5 मिनिटाचा वेळ देतो आहे, माग त्या 5 मिनिटामध्ये तुला काय पाहिजे ते. आणि त्या 5 मिनिटाच्या वेळेसाठी एक त्याला डायरी दिली आणि त्याला सांगितलं की हे 5 मिनिटात जी मागशील तू ती पूर्ण केलं जाईल. आणि डायरी दिल्यानंतर त्याला सांगितलं की तुझी वेळ सुरू झाली. त्यानंतर त्या माणसानं डायरी घेतली आणि लिहायला चालू केलं की माझ्या शेजारी एका माणसाला उद्या लॉटरी लागणार आहे, तर त्याला लॉटरी लागू नये, तो दरिद्री व्हावा. दुसऱ्या पानावर लिहिलं की माझ्या शेजारी एक माणूस ग्रामपंचायत सदस्य होणार आहे, तो नाही झाला पाहिजे. तिसरं पान उघडलं, त्याच्यावर लिहिलं होतं आमच्या बाजूचा एक माणूस उद्या तालुक्याचा आमदार आहे, तो मंत्रिपदाची शपथ घेणार आहे, पण तो मंत्री नाही झाला पाहिजे. असं प्रत्येक पानावर तो नकारात्मक, दुसऱ्याविषयी वाईट गोष्ट घडावी असं लिहित गेला. आणि ज्यावेळेस स्वतःसाठी एक पान शिल्लक राहिलेलं होतं, स्वतःची वेळ ज्यावेळी संपत आली त्यावेळी त्याच्यावर काय तर स्वतःसाठी मागणार, इतक्यात त्याचा वेळ संपला आणि यमराजानं ती डायरी त्याच्याकडून काढून घेतली आणि त्याला सांगितलं, बाळा तुझा वेळ संपला आहे, कारण तुला 5 मिनटं मी वेळ दिलेला होता, तुला काय तर कल्याण करण्यासाठी, तुझं चांगलं होण्यासाठी किंवा तुझं मरण चुकवण्यासाठी, पण तो त्या 5 मिनटामध्ये सुद्धा चांगलं काहीच केलं नाही. जेवढं पण काय केलं ते सगळं निगेटिव्ह, नकारात्मक आणि दुसऱ्याचं वाईट व्हावं असंच लिहिलं. आणि जे तुला पाहिजे होतं ते तू मागितलं नाही, कारण तुझा आता अंत निश्चित आहे.
आणि त्यामुळे तुझा वेळ समाप्त झाल्यामुळं तुझ्या स्वतःसाठी तू काहीच मागू शकला नाही, हेच तुझं दुर्दैव आहे. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की कितीही चांगल्या गोष्टी आपण करू शकतो, बदलू शकतो, पण बऱ्याच वेळा दुसऱ्याचं वाईट चिंतन करण्यात आणि दुसऱ्याचं वाईट व्हावं असं चिंतन करण्यात वेळ घालवतो आणि पर्यायानं मग स्वतःसाठी काहीतरी चांगलं व्हायचं, स्वतःचं काहीतरी भलं व्हायचं हे राहून जातं. म्हणजे स्वतःला मनालाही त्रास, स्वतःच्या कुठली गोष्टही चांगली होणार नाही. तर दुसऱ्याचं वाईट चिंतण्यात आणि दुसऱ्याचं वाईट करण्यातच माणसाचा बऱ्यापैकी आयुष्यातला वेळ जातो निघून आणि शेवटी अशाच पद्धतीनं आपण मरून जातो. तर मित्रांनो, कधीही कोणाचं वाईट चिंतू नका, कारण जे बुमरँग म्हणतात तसं जे आपण करायला जाऊ ते आपल्यावरच येतं. म्हणजे एवढी मोठी परमेश्वराने दिलेली संधीसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये सोन्यामध्ये रूपांतरित करता आली नाही आणि त्याचं रूपांतर शेवटी राखीमध्ये झालं. तर मित्रांनो, बोध कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.